shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, news twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मध्यवर्ती शहरासह सावेडी, नालेगाव, बोल्हेगाव उपनगरात वाढत्या चोऱ्या, घरफोड्या, चेन स्नॅचिंगच्या घटना वाढत आहेत. अशा घटनांना आळा घालण्यासाठी वर्दळीच्या ठिकाणी पोलिसांचा वावर वाढवण्यासाठी पोलीस चौक्या सुरू करण्यात आल्या. मात्र मुख्य बाजारपेठ, चितळे रोड, सावेडी उपनगरातील पोलीस चौक्या बंद असल्याचे पाहणीत आढळून आले. त्यामुळे शहरातील पोलीस चौक्या ना-, नावालाच असे म्हणण्याची वेळ नगरकरांवर आली आहे. शहरासह परिसरात बुधवारी सकाळपासून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्या. सकाळी नऊ पासून दुपारी दोन वाजेपर्यंत विविध भागात हा पाऊस पडला. जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती. त्यामुळे जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार नगर शहरासह परिसरात पावसाच्या सरी बरसल्या. ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकने एकाही लाभार्थ्याला कर्ज दिले नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. महामंडळाच्या योजनेचा आढावा घेण्यासाठी पाटील बुधवारी नगरला आले होते. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे, महामंडळ विभागीय समन्वय पल्लवी मोरे, कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त रविकुमार पंतम आदी उपस्थित होते. सदोष पाणी वितरण व्यवस्थेमुळे केडगाव परिसरात भर पावसाळ्यात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाणी टंचाईला वैतागलेल्या महिलांनी बुधवारी महापालिकेवर हंडा मोर्चा काढला. पाणी आणि कचऱ्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावा अशी मागणी याप्रसंगी महिलांनी केली. शहरातील चितळे रोडवरील डी चंद्रकांत टेलर या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. काउंटरमध्ये असलेली दोन ते अडीच लाख रुपयांची रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. हा प्रकार सकाळी उघडकीस आला. त्यानंतर दुकानाचे मालक चंद्रकांत दुलम यांनी पोलिसांना माहिती दिली. कोतवाली पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर छाया टॉकीज समोरील हॉटेल प्यासा व त्याच्या शेजारी असलेल्या कल्पेश बियर शॉपचे शटर देखील चोरट्यांनी उचकाटल्याचे निदर्शनास आले. परंतु या ठिकाणी चोरट्यांना आत प्रवेश करता न आल्याने ते तसेच निघून गेले. तसेच सर्जेपूर परिसरातील सागर मोटर्स हे स्पेअर पार्टचे दुकानही चोरट्यांनी फोडले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.